नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीराने आता सत्याला खडसावून सांगितलेलं असतं, हे बघा माझ्या कुटुंबासाठी आणि माझ्या घरातल्या माणसांसाठी मी हवं ते करणार. त्यावर सत्या मीरावरती ओरडतो आणि मग लागतो, धूमकेतू आता बाद झालं, हे बघ रव्याच्या बाबतीतही तू तेच केले धूमकेतू, काय गरज होती त्या यमडीच्या पोरीची आणि रव्याची मैत्री घडून द्यायची, तुला हे समजा ठाऊक होतं ना धूमकेतू. आता मात्र सत्य असे काही धूमकेतूवरती ओरडत असतो. तेव्हा इकडे मात्र रियाला रवीची खूपच आठवण येत असते. ती आता आपल्या मोबाईलमध्ये रवीचे काही फोटो असतात, ते फोटो बघत असते आणि रडत असते. तिला खूप रवीची आठवण येत असते. तेव्हा ती म्हणू लागते, रवी मी खरंच तुला खूप मिस करते रे, कधी तुला भेटेल असं झालंय, मी नाही राहू शकत रवी तुझ्याशिवाय. आणि हे बघ रवी, अरे तुझ्या हातचं खाल्ल्याशिवाय माझं पोटसुद्धा भरत नाही, खूप भूक लागली रे रवी, पण काय करू, तुझ्याशिवाय मला काही गोड लागत नाही आहे. रवी तुझी एक स्माईल जरी बघायला भेटली ना तरी मला बरं वाटेल, पण रवी तू मला भेटायला येशील का? काय करू मी, कसं भेटू रवीला, हे सगळं काय होऊन बसलंय याचं तिला खूप टेन्शन आलेलं असतं. ती रडत असते. त्याच वेळेस आता रियाचा फोन वाजू लागतो. तेव्हा लगेच आता रिया पटकन आपला मोबाईल घेते आणि बघते तर मिस्टर शेफ म्हणजे रवीचा फोन आलेला असतो. तेव्हा लगेच रिया आता पटकन फोन उचलते आणि म्हणू लागते, हॅलो रवी, तू कसा आहे, तू ठीक आहेस ना, मला तुला भेटायचं आहे रे रवी, कुठे आहेस तू, असे खूप काही प्रश्न विचारू लागते. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, रिया मी तुझ्या घराबाहेर आलोय, मला तुला भेटायचं आहे, बाहेर येशील का? तेव्हा रिया म्हणू लागते, हो हो रवी, मी लगेच तुला भेटायला येते, तू कुठेही जाऊ नको असे म्हणून धावतच रिया बाहेर निघालेली असते. तर इकडे आता सत्या धूमकेतूवरती ओरडत असतो, अगं धूमकेतू तुला माहीत होतं ना ती पोरगी त्या यमडीची आहे, मग काय गरज होती रव्याची मैत्रीण तिच्याबरोबर बोलण्याची चालण्याची काही गरजच नव्हती ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाद झालं झालं तुमचं बोलून, अहो कितीदा सांगायचं, ती रिया रवी भाऊजींची फकस्त मैत्रीण होती आणि मैत्रीण कुठली काय तिचं नाव काय हे कशाला कोण विचारेल, अहो मला खरंच माहिती नव्हतं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाद झालं धूमकेतू, आता खोटं सांगू नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुमचं बाद झालं मिस्टर गायकवाड, मी ऐकते केव्हाचे म्हणून तुम्ही बोलतच चाललात. हे बघा मी तुम्हाला कितीदा सांगितलं, रवी भाऊजींची ती फक्त मैत्रीण होती, तिने अनेकदा आपली मदत केली, पण आम्ही नाही विचारलं तिला नाव गाव, आणि मैत्री करताना कशाला विचारायचं नाव गाव. अहो खरंच ती पोरगी चांगली होती, पण आता ती त्या यमडीची पोरगी निघाली, त्यात आमची काय चूक झाली. आणि हे रवी भाऊजींना नव्हतं माहिती. आणि तुम्ही बघितलं ना तिच्या आईबाबांनाही धक्का बसला की नाही, त्यांनाही नव्हतं माहिती की रवी भाऊजी कुणाचा मुलगा आहे कोण आहे, खरंच माहिती नव्हतं. जे घडलं ते खरंच सगळं काही अचानक घडलं, तुम्ही शांत व्हा बघू. तेव्हा सत्या मात्र खूपच भडकलेला असतो. मीरा आता सत्याचा हात पकडते आणि त्याला तिथे कॉटवरती बसवते आणि म्हणू लागते, हे बघा तुम्ही सगळं काही शांततेत घ्या बघू, असा डोसक्यावरती राग घेऊन काय बी उपयोग नाही आहे, तुम्ही शांत व्हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू हे सगळं तू जे केलंय ना ते अगदी चुकीचं आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, बाद झालं, अहो कितीदा सांगायचं, झाली ना चूक, असं वाटतंय ना तुम्हाला, मग प्लीज आता रवी भाऊजींनी हे मुद्दाम नाही केलं, कितीदा सांगायचं. आणि काय हो तुम्ही विसरलात का, आपण रागावरती नियंत्रण करण्याचं शिकलो होतो ना, मग काय झालं त्याचं, गेलं का सगळं पाण्यात गेलं? असे आता धूमकेतू रागाने सत्यावरती ओरडत म्हणू लागते. सत्या मात्र एकटक धूमकेतूकडे बघू लागतो. तर इकडे आता रिया धावतच रवीला भेटण्यासाठी बाहेर येते. रवी मात्र शांत आपल्या गाडीजवळ उभा असतो. तेव्हा रिया येताच पटकन त्याला मिठी मारते. आता रियाचे बाबाही तिचा पाठलाग करत बाहेर आलेले असतात आणि गाडीच्या आड लपून बसून त्या दोघांचं हे सगळं काही लांबणं बोलणं ऐकत असतात. तेव्हा लगेच रिया रवीला म्हणू लागते, thanks रवी, तू मला भेटायला आला, मी नाही राहू शकत रे तुझ्याशिवाय. तेव्हा रवी म्हणायला लागतो, हे बघ रिया शांत हो. आणि लगेच तो रियाला बाजूला करतो आणि तिचा आपल्या हातातला हातही खाली सोडतो. तेव्हा रिया मात्र रवीकडे बघत असते. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, हे बघ रिया, आता इथून पुढे आपली मैत्री नाही होऊ शकत रिया, त्यामुळे मी तुला काहीतरी देण्यासाठी आलो होतो. तेव्हा लगेच आता रवी आपली पिशवी घेतो आणि त्या पिशवीत रियाने त्याला जे काही गिफ्ट दिलेले असतात ते सगळे गिफ्ट तो वापस रियाला करू लागतो. रियाच्या डोळ्यात मात्र खूपच पाणी आलेले असतं, ती रडत असते. तेव्हा ती रवीला म्हणू लागते, रवी काय करतोय, अरे आपल्या घरच्यांची चूक यामुळे तू आपलं रिलेशन का थांबवतोय रवी, अरे हे सगळं चुकीचं आहे रवी. तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ रिया, माझ्या बाबांना आधीच खूप त्रास सहन करावा लागलाय गं, खूप मानसिक त्रास झालाय त्यांना, त्यामुळे इथून पुढे त्यांना आणखीन त्रास व्हावा असं मला नाही वाटत आणि आपली रिलेशनशिप जर अशीच राहिली तर सगळ्यांना त्रासच होणार आहे, त्यामुळे आपण आपली मैत्री इथेच थांबवावी, यातच सगळ्यांचं भलं आहे रिया. रिया मात्र रडत असते. तेव्हा रवी म्हणू लागतो, हे बघ रिया, तू माझी मैत्रीण झाली, तू माझ्या नशिबात आली, हे माझं भाग्य होतं, मी तुला कधीही विसरू शकत नाही, पण आपल्याला आपली मैत्री इथेच थांबवावी लागेल, नाहीतर सगळं काही अवघड होऊन बसेल. त्यामुळे प्लीज रिया, तुझे हे गिफ्ट मी आता माझ्याजवळ नाही ठेवू शकत, मी ते तुला वापस द्यायला आलो आहे आणि इथून पुढे मी तुला कधीही भेटणार नाही. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, हे बघ रवी असं नको करू. तेव्हा लगेच रवी आता ते गिफ्ट रियाच्या हातात देतो. त्याच वेळेस आता लगेच तिचे बाबा हे सगळं डोकावून बघत असतात. त्यांना वाटतं की रवीने रियाला गिफ्टच आणून दिलेत, त्यांना खूपच राग येतो. त्याच वेळेस आता रिया लगेच ती पिशवी रवीच्या हातात देते आणि म्हणू लागते, सॉरी रवी, मी तुझे हे गिफ्ट नाही घेऊ शकत. हे बघ रवी, कोणी कितीही मध्ये आलं ना तरी मी आपली मैत्री आणि आपलं रिलेशनशिप इथे थांबवू शकत नाही, मी तुला कधीही विसरणार नाही रवी.
आणि हे गिफ्ट मी वर्ल्डचा शेफ, एकदम बेस्ट शेफ रवी याला दिलं होतं, त्यामुळे ते मी वापस घेणार नाही, सॉरी रवी, असे म्हणून आता रिया लगेच ती पिशवी रवीच्या हातात देते. त्याच वेळेस इकडनं तिचे बाबा म्हणू लागतात, माझ्या पोरीला फुसलावतोय, तिला गिफ्ट आणून देतोय, अजूनही भेटायला येतो, या पोराला मी सोडणार नाही, असे म्हणून रागातच तिचे बाबा तिथनं निघून जातात. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, सॉरी रिया, मला माफ कर, पण इथून पुढे आपली मैत्री संपायलाच हवी, असे म्हणून तो पटकन ती पिशवी रियाच्या हातात ठेवतो आणि लगेच गाडी चालू करून तिथनं निघून जातो. तेव्हा रिया म्हणत असते, हे बघ रवी, माझं ऐकून घे, हे बघ रवी थांब ना. पण मात्र रवी काही ऐकायला तयार नसतो, तो तिथनं निघून जातो. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी सुधाकर भाऊ आणि आनंद काका चहाच्या टपरीवरती चहा पित असतात. तेव्हा आनंद काका विचारू लागतात, अरे सुधा, आता घरचं वातावरण कसं आहे, सगळं काही ठीक चालू आहे ना? त्यावर सुधाकर भाऊ म्हणू लागतात, नाही रे आनंदा, आता तर एक वेगळाच प्रॉब्लेम झालाय. तेव्हा आनंद काका विचारू लागतात, अरे काय झालंय सुधा? त्यावर लगेच सुधाकर भाऊ सांगू लागतात, अरे आमचा रवी, त्याची एक मैत्रीण झाली, तुला माहिती आहे रिया नावाची मुलगी होती आणि ती कुणाची पोरगी निघाली माहिती? अरे ढवळीकरची पोरगी ती. आणि त्या ढवळीकरला हे समजल्यानंतर भडकला की तो ढवळीकर, हे सगळं घडलंय होळीच्या दिवशी, ती आमच्या घरी आली होती ना, असे काही सांगत असतानाच रियाचे बाबा तिथे येतात. आता गाडीतनं रागातच उतरत धावतच ते सुधाकर भाऊंजवळ जातात आणि म्हणू लागतात, ए सुधाकर गायकवाड, तुझ्या पोराला आवर घाला, सांगून ठेवतो, नाहीतर त्याची वाट लावून ठेवेल, अजूनही तो माझ्या पोरीच्या मागे मागे करतोय. तेव्हा लगेच आता सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ढवळीकर साहेब, तुमचं काहीतरी चुकतंय बरं का, माझा माझ्या मुलावरती पूर्ण विश्वास आहे, जर असं असेल, जर तो भेटतच असेल तर तुम्ही तुमच्या मुलीला आवर घाला, तिला भेटू नका देऊ. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, हे बघ सुधाकर, काल कालच संध्याकाळी तुझा पोरगा माझ्या घरी माझ्या मुलीला भेटायला आला होता, त्यामुळे त्याला म्हणाव हे सगळं इथेच थांबव, बंद कर ह्या भेटीगाठी. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय माहिती शेवटची भेट करायला आला असेल, सांगायला आला असेल तिला की इथून पुढे बाबा आपली मैत्री नाही होऊ शकत, किंवा तिने दिलेले गिफ्ट काही वापस करायला आलेलं असेल. तेव्हा लगेच रियाचे बाबा म्हणू लागतात, वापस करायला नाही, तिला गिफ्ट घेऊन आला होता. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघा ढवळीकर, माझा माझ्या मुलावरती पूर्ण विश्वास आहे, तो माझ्या शब्दाच्या बाहेर कधीही जाणार नाही, मला खात्री आहे तो नक्की तुमच्या मुलीने दिलेले गिफ्ट तिला परत द्यायलाच आला असेल. आता मात्र ढवळीकरची बोलती बंद झालेली असते, तो तिथनं निघून जातो. तर इकडे घरी आता मीरा तिचं काम आवरत असते. सत्या आता रूममध्ये बसलेला असतो. काल धूमकेतूने कशी चुटकी वाजवत मिस्टर गायकवाडला गप्प केलेलं असतं आणि तिची बाजू खरी मांडलेली असते, हे सगळं काही आठवत असतं सत्याला.
तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरंच माझं चुकलंच, मी धूमकेतूवरती एवढं ओरडायला नको होतं, पण आता धूमकेतू तर माझ्यावरती रागवली, ती बोलेल का माझ्याशी? असं आता सत्या विचार करत असतानाच मीरा आता कपडे घरात घेऊन येते आणि घड्या घालत असते त्या कपड्यांच्या. तेवढ्या सत्या म्हणू लागतो, धूमकेतू सॉरी हा, खरंच तू म्हणते ते अगदी योग्य आहे, माझी चूक झाली धूमकेतू, प्लीज मला माफ कर ना. आता मात्र मीरा रागाने सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या समजतो की आता धूमकेतू खूपच नाराज झाली, आता काही करून तिची ही नाराजगी काढावीच लागेल. तेव्हा सत्या आता धूमकेतूच्या मागे मागे करत असतो. त्याच वेळेस तो आपले कान पकडून आता उठाबशा काढू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू प्लीज कर ना गं माफ मला, असं नको करू धूमकेतू. पण मात्र मीरा एक शब्द न बोलता रागातच तिथे धुण्यांच्या कपडे जे असतात ना त्यांच्या घड्या घालत असते, कारण आता मीराला इस्त्रीसाठी कपडे द्यायचे असतात ना. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू प्लीज माझं ऐक ना गं, माझं चुकलं धूमकेतू, तुझं म्हणणं पटतंय मला. त्यावर लगेच आता मीरा मात्र तिथनं लांब जाते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू प्लीज असे म्हणून पुन्हा उठाबशा काढू लागतो. तेवढ्यात मीराला ठसका जातो. मीरा आता टेबलकडे पाणी पिण्यासाठी जाणार, ते सत्या पटकन पळत जातो आणि ग्लासमध्ये धूमकेतूला पाणी ओतून देतो. पण मात्र मीरा काही सत्याच्या हातचं पाणी घेत नाही, ती दुसरंच पाणी घेते आणि ते पिते. सत्या मात्र खूपच भडकतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू असं नको ना करू गं, मी सॉरी म्हणतोय की नाही. पण मात्र मीरा गप्पच असते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मी तुला काही मदत करू का, चल मी तुला घड्या घालू लागतो. असे म्हणून सत्या लगेच कपड्यांच्या घड्या घालू लागतो. मीराला खूप राग येतो, ती पटकन ते सगळे कपडे गोळा करते आणि तिथनं बाजूला जाऊन त्या घड्या घालू लागते. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, धूमकेतू बघ आता तुला शेवटचं विचारायलो हा, तुला माझ्याशी बोलायचं आहे की नाही? मीरा मात्र गप्पच असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे आता लिमिट क्रॉस झाली धूमकेतू, आता आपण सहन नाही करू शकत, आता बास, आपल्याला बी सत्यादादा म्हणतात. असे म्हणून सत्या लगेच आपला मोबाईल घेतो आणि आता त्यावरनं लगेच सुजित कुमारला फोन लावतो आणि म्हणू लागतो, ए टकल्या, अरे तुझ्यामुळे माझ्या बायकोचे आणि माझे भांडण सुरू झाले हा, तुला सोडणार नाही, तू जिथे कुठे असशील ना तिथे येऊन तुला झोडणार, आता गाडणारच आहे आता तुला, टकल्या सोडणार नाही. असे म्हणून आता मीरा खूपच घाबरते, कारण आता खरंच सत्या रागाच्या भरात सुजित कुमारला जाऊन मारणार तर नाही ना. मीरा पटकन धावत सत्याकडे येते आणि त्याच्या हातनं मोबाईल हिसकावू लागते. सत्या मात्र आता लांब लांब बाजूला होत आता सुजित कुमारशी बोलत असतो. तेव्हा मीरा लगेच सत्याचा हात पकडते आणि त्याच्या हातनं मोबाईल हिसकावून घेते आणि म्हणू लागते, हॅलो हॅलो. पण मात्र कोणाचाही आवाज येत नाही, कारण सत्याने खोटा फोन लावलेला असतो ना, मग कसा आवाज येणार. तेव्हा लगेच सत्या जोरजोरात हसू लागतो आणि लागतो, धूमकेतू फसलीस ना तू, बघ फसली की नाही, मी म्हटलं होतं ना. तेव्हा लगेच मीरा मात्र रागाने बघू लागते आणि म्हणू लागते, हे बघा हे समद मला घाबरवण्यासाठी नाटक करत होता. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, कारण आपल्या दोघांच्या भांडणामध्ये मी तिसरा कशाला कोणी आणू आणि तो सुजित कुमार टकला मी त्याला कशाला घेऊ आपल्या भांडणात. आपलं ठरलंय की नाही, किती भांडणं झाली तरी आपल्या दोघात तिसरा घ्यायचा नाही म्हणून. त्यामुळे धूमकेतू प्लीज सॉरी ना, मला माफ कर ना धूमकेतू. मीरा मात्र आता सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्या आता कान लावून धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, एक्स ओके ऐकू नाही येते म्हणते की नाही धूमकेतू? अगं धूमकेतू मी सॉरी म्हणायलोय. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे, it's okay. त्यावर आता सत्या खूप खुश होतो आणि म्हणू लागतो, thank you धूमकेतू, खरंच माझं चुकलं, मला माफ केलंस ना तू धूमकेतू. मीरा मात्र सत्याकडे बघत हसू लागते. तर इकडे रवी आता घरी आलेला असतो. आता मीराने त्याला चहा आणि पोह्यांचा नाश्ता दिलेला असतो. पण मात्र रवी एकटक बसून रियाचाच विचार करत असतो. कसं भेटल्यानंतर रिया पटकन रवीजवळ आली, त्याला मिठी मारली. रिया माझ्याशिवाय नाही राहू शकत हे सगळे काही क्षण त्याला आठवत असतात. त्यामुळे त्याला खूपच वाईट वाटलेलं असतं. त्याच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. तेवढ्यात हॉलमध्ये मीरा येते आणि मीरा बघते तर रवी खरंच खूप विचारात गुंगलेला असतो. तो खूपच उदास बसलेला असतो. तेव्हा मीरा रवीला म्हणू लागते, रवी भाऊजी अहो काय चालू आहे तुमचं? हे बघा तुमचा चहा गार झाला, मी गरम करून आणते. तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही वहिनी त्याची काही गरज नाही आहे. त्यावर मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी अहो काय झालं? हे बघा तुम्ही टेन्शन घेऊ नका, अहो हळूहळू सगळं काही ठीक होईल, आपण सगळं ठीक करू. तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही मीरा वहिनी आता ठीक करायला काही राहिलंच नाही आहे, आता सगळं काही संपलं आहे मीरा वहिनी. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा रवी भाऊजी तुम्ही हार मानून नका बसू बरं, आपण सगळं काही ठीक करू, पुन्हा तुमची आणि रियाची नव्याने मैत्री सुरू होईल. तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही वहिनी मला या आशेवर बसायचंच नाही की कदाचित आमची मैत्री पुन्हा सुरू होईल, की आपले वाद मिटतील, या आशेवर मी नाही राहणार. त्यामुळे मी रियाबरोबरची मैत्री तोडली मीरा वहिनी. आता मीरा मात्र रवीकडे बघू लागते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, हे बघा रवी भाऊजी असं नका करू तुम्ही, माझं ऐकून घ्या. तेव्हा रवी म्हणू लागतो, नाही वहिनी आता बाद झालं, आता इथून पुढे मी रियाबरोबर कधीही बोलणार नाही आणि तिला भेटणार नाही, कारण मी आजच जाऊन तिचे सगळे काही गिफ्ट्स वगैरे जे होते ना ते तिला वापस करून टाकलेत आणि आमची मैत्री थांबवली. तेव्हा लगेच दरवाज्यातनं सुधाकर भाऊ येतात. सुधाकर भाऊंनी रवीचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. त्याच वेळेस सुधाकर भाऊ आतमध्ये येताच म्हणू लागतात, रवी झाला का नाश्ता? तेव्हा रवी म्हणू लागतो हो, आणि लगेच तो तिथनं उठतो आणि म्हणू लागतो, बाबा मी आलोच, असे म्हणून तो आतमध्ये जाणार. ते सुधाकर भाऊ त्याचा हात पकडतात आणि म्हणू लागतात, रव्या बैस इकडे, मला तुझ्याशी बोलायचे, बैस बरं इथे. तेव्हा रवी आता तिथे सोफ्यावरती बसतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ रव्या, अरे आयुष्यात कितीतरी मित्र असतात, आता तूच बघ बरं, माझा आनंदा हा माझ्या लहानपणापासूनचा मित्र आहे.
आणि तुझी आई, तिची ती पार्वती मैत्रीण किती वर्षापूर्वीची. खरंच मित्र असे असतात ना, ते निखळ मैत्री करतात. आणि आपला सत्यजित, त्याला तर किती मित्र आहे तुला माहिती आहे ना. आणि तू तुझंच सांग ना, तुला हॉस्टेलचे मित्र, कॉलेजचे मित्र, कितीतरी मित्र आहे ना. मग अरे मित्र असतात, पण मैत्री कशी करायची असते? एकदम निखळ मैत्री करायची असते, निस्वार्थीपणाने. पण याच मैत्रीत जर कोणीतरी विष कालवणारं आलं ना रव्या, तर सगळं काही उद्ध्वस्त होऊन जातं. त्यामुळे आता तू मैत्री केली त्या रियाशी, पण ती पोरगी कुणाची निघाली? त्या यमडीची. आणि आता तर तो यमडी तुमची मैत्री होऊच देणार नाही. त्यामुळे रव्या प्लीज माझं ऐक आणि इथून पुढे तो त्या पोरीला कधीही भेटू नको. जर तू त्या पोरीला भेटला किंवा त्या पोरीला काही झालं तर तो यमडी तुझी वाट लावून टाकेल, उद्ध्वस्त करून टाकेल तुला. त्यामुळे प्लीज रव्या, त्या पोरीशी मैत्री असलेली तोडून टाक. तेव्हा रवी म्हणू लागतो, ठीक आहे बाबा, तुम्ही म्हणताय मी तसंच केलंय, मी नाही भेटणार इथून पुढे रियाला, असे आता सुधाकर भाऊ रवीला सांगू लागतात. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं, कारण रवीची अशी अवस्था तिला बघवत नसते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सुधाकर भाऊ सत्यजित दोघेही जेवण करत असतात. मीरा आता सत्याला जेवायला वाटते. सत्या आता एक घास आपल्या तोंडात घालणार, तेच आता निरूपा येते आणि लगेच सत्याचा हात पकडते. सत्या मात्र निरूपाकडे बघू लागतो. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए पनोती, अरे इथून पुढे तुला काम नाही, म्हणजे घरातला किराणा तू भरणार नाही, त्यामुळे तू फुकटचाच गिळतोय ना, असे आता खूप काही निरूपा सत्यजितला बोलू लागते. पण मात्र आता मीरा निरूपाला कसं उत्तर देणार आणि लवकरात लवकर सत्यजितला कशी गाडी मिळवून देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.